नुकतेच आमचे पारिवारिक मित्र रमेश सूर्यवंशी सर यांचं अल्पशा आजारामुळे निधन झालं. ते खरं तर वास्तविक पाहता आम्हाला सगळ्यांना ती शॉकिंग न्यूज होते की सर एवढ्या लवकर इतकं फिट असताना सुद्धा कसे काय गेले. परंतु काही दुर्धर आजार असे असतात की त्यामध्ये आपल्या हातामध्ये काही राहत नाही आणि त्यांच्या कुटुंबियांनी अथक प्रयत्न केले त्यांना त्या आजारपणातून बाहेर पडण्याकरता, परंतु त्यांना काही यश आलं नाही आणि त्यांना अंतिमतः आपल्यातून जावं लागलं. एक अतिशय उमदा माणूस, एक चांगला मित्र, माझे आणि त्यांचे संबंध आमच्या माझे वडील ॲडव्होकेट एन टी निकम यांच्या त्या दोघांच्या मैत्रीपासूनचे आहेत. आणि नंतरच्या कालावधीमध्ये सिम्बायसिसमध्ये ते हिंदीचे प्राध्यापक असताना अनेक वेळा त्यांची भेट झाली. मी पण त्याच कॉलेजमध्ये शिकलो. वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमामध्ये त्यांच्या भेटीगाठी होत गेल्या. आदरणीय मुजुमदार सरांच्या ऑफिसमध्ये सुद्धा अनेक वेळा त्यांची माझी भेट झाली. आणि नंतरच्या कालावधीमध्ये मी जेव्हा ह्या भागातून निवडून आलो एकोणीसशे ब्याण्णव साली, त्यावेळेस मला प्रमुख मार्गदर्शक असणाऱ्यांपैकी सूर्यवंशी सर होते. त्यांना आम्ही सर नावानेच आम्ही म्हणायचो. आणि अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांचा महत्वाचा भाग होता. शैक्षणिक कार्य तर मोठंच होतं, परंतु म्हाडासारख्या सोसायट्यांमध्ये एकल डेव्हलपमेंट म्हणजे इंडिव्हिज्युअल इमारतीची पुनर्निर्माण करणे, रिडेव्हलपमेंट करण्याच्या बाबतीत त्यांनी पुढाकार घेतला आणि आदरणीय शरद पवार साहेब यांच्या मदतीने त्यांनी तो यशस्वी पण करून दाखवला. आणि मला वाटतं पुण्यामधलं पहिलं एकल डेव्हलपमेंट त्यांच्या प्रयत्नांमुळे चालू झालं. दुर्दैवाने त्यांच्या जाण्यामुळं ते सगळं आता अर्धवट पडलेलं आहे. पुढल्या कालावधीमध्ये निश्चितपणेच त्याच्यामध्ये कोणीतरी सहभाग घेऊन आम्ही सगळे त्यामध्ये त्यांना मदत करू, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करू, असंच ग्वाही देतो. आणि सरांना माझ्या निकम परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी श्रद्धांजली पण वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांना ह्या दुःखातून बाहेर पडण्याकरता, त्यांना यातनं शक्ती मिळण्याकरता मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. पहिल्यांदा एकोणीसशे ब्याण्णव साली पुणे महानगरपालिकेवरती निवडून आलो. त्यावेळेस मी साधारणतः एस काँग्रेसच्या वतीने त्यावेळेस उभा राहिलो होतो. त्यावेळेस एस काँग्रेसमधनं फार थोडे उमेदवार होते पुणे शहरामध्ये.
त्यापैकी फक्त मी एकटाच निवडून आलो. आणि त्या सगळ्या स्थित्यंतरामध्ये, त्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सूर्यवंशी सरांनी मला मोलाचा सल्ला दिला, गायडन्स दिलं. काही इंडिव्हिज्युअल त्यांचे काही मित्र होते, त्यांना त्यांनी सांगितलं की आपण निलेशला मदत करूया, तो चांगला कार्यकर्ता आहे. आणि त्यांची अशी ती मला मोलाची मदत झाली. आणि जेव्हा दोन हजार दोनला जेव्हा मी माझा हा सिंगल वॉर्ड सिस्टम जाऊन तीनचा वॉर्ड जेव्हा झाला, त्यावेळेस सरांचं घर जे आहे म्हाडा कॉलनीमधलं, ते सुद्धा त्या भागातून सुद्धा मला निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. त्यावेळेस सुद्धा त्यांनी आजूबाजूतील त्यांच्या बिल्डिंग, म्हाडाच्या बिल्डिंग मधल्या लोकांना, त्यांच्या मित्रमंडळींना, मला असेल, नितीन जगतापजींना असेल, पद्मजाताई गोयलना असेल, आम्हाला तिघांना मदत करण्याची त्यांनी भूमिका घेतली. आणि ते काम एखादं राहिलं, लवकर झालं नाही तर ते आम्हाला हक्काने कान धरायचे, रागवायचे. आणि हा जो हक्काचा हक्क दाखवणे, काम करून घेणे आणि कधी रागावून कधी मायेने, हे आम्हाला सगळ्यांना फार आवडायचं. आणि त्या भागामध्ये जर आम्ही गेलो तिथे तर निश्चितच पहिल्या पहिली हाक जी असायची ती सूर्यवंशी सरांना असायची आणि त्यांच्याकडे येणं जाणं असायचं, त्यांचं मार्गदर्शन घेणं घेणं क्रमप्राप्त होतं. आणि तिथल्या एकंदरीत विकासाच्या कामामध्ये त्यांनी आम्हाला मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं.